संभाजीनगर इथून इथल्या शाळांना उद्या सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीच्या पार्श्वभूमीवर ही सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या सीईओ विकास मीना यांनी हे आदेश काढलेत. अनुचित प्रकार टाळण्यासाठी खबरदारी म्हणून शाळांना ही सुट्टी देण्यात आली आहे. Chhatrapati Sambhaji Nagar शहरातीलच शाळा केवळ बंद राहणार आहेत. मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, Chhatrapati Sambhaji Nagar शहर याच विभागात केवळ शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कुठून कुठे असणार आहे रॅली आणि इतका मोठा निर्णय शाळा बंदचा घेण्याची गरजच काय?
प्रज्ञा, नक्कीच मनोज जरांगे पाटील हे सध्या मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यात शांतता रॅली काढत आहे आणि त्यांच्या त्यांची शांतता रॅली उद्या संभाजीनगरमध्ये असणार आहे आणि शेवटची शांतता रॅली असणार आहे. उद्या त्यांच्या या सगळ्या रॅलीचा समारोप होणार आहे. त्यामुळे उद्या मोठ्या प्रमाणात शहरात गर्दी होऊ शकते. त्यांच्या रॅलीला मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक किंवा मराठा समाजातील नागरिक येऊ शकतात. त्यामुळे खबरदारी म्हणून शहरातील सर्व शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्या महानगरपालिकेच्या शाळा असतील किंवा जिल्हा परिषदच्या शाळा असतील, या सर्व शाळा शहर हद्दीतील सगळ्या बंद असणार आहेत, असा आदेशच जिल्हा परिषदचे सीओ यांनी काढलेला आहे. आपण जर बघितलं तर शहरातील सिडको चौक ते क्रांती चौक अशी ही रॅली असणार आहे.
हम्म.
त्यामुळे शहरातील हा मुख्य भाग आहे आणि त्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होऊ शकते. म्हणजे त्यामुळे ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा सुव्यवस्थेचा कुठेही प्रश्न निर्माण होऊ नये किंवा शाळेत जाताना मुलांना काही अडचणी येऊ नयेत, वाहतुकीचा त्यांना फटका बसू नये, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता उद्या जे आहे तर संभाजीनगर शहरातील सर्व शाळा, प्राथमिक शाळा असतील, महाविद्यालय असतील, यांना सुट्टी जाहीर करण्यात आली. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर कोणताही एक प्रकारे विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये, वाहतुकीचा त्रास फटका बसू नये यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय.